तुमचं असणं आमच्यासाठी सर्व काही होतं. ते आमच्या आयुष्यातील एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही नसणे ही मोठी उणीव आहे. कैलासवासी सौ. लक्ष्मीबाई दगडू जोंधळे यांचे प्रथम पुण्यस्मरण मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. आपले नम्र श्री दगडू कारभारी जोंधळे पती, श्री सुभाष दगडू जोंधळे मुलगा, श्री जालिंदर दगडू जोंधळे मुलगा, सौ कमल दत्तू जाधव मुलगी, श्री प्रफुल्ल सुभाष जोंधळे नातू, श्री एकनाथ कारभारी जोंधळे दीर, श्री दत्तात्रय कारभारी जोंधळे दीर, सोन्याबापू एकनाथ जोंधळे पुतणे, श्री सचिन दत्तू जोंधळे पुतणे, श्री शांताराम दत्तू जोंधळे पुतणे, सौ सुरेखा योगेश बोरसे पुतणी, सौ उषाबाई जोरवेकर पुतणी, कुमारी प्राची सुभाष जोंधळे नात, कुमारी यतिराज जालिंदर जोंधळे नातू, समस्त जोंधळे परिवार व ग्रामस्थ सावरगाव पाट. प्रवचन सेवा हरिभक्त परायण पल्लवीताई तोरमल यांचं प्रवचन होईल. ठिकाण मारुती मंदिर सभागृह, सावरगाव पाट, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.